सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
काम भलं. 16 मे 2019 रोजी या वाळव्याच्या मातीमध्ये आहेरवाडी वाळवा रोडवरती सुदाम कालेकर यांच्या असणाऱ्या शेतामध्ये छोट्याशा छपरामध्ये एक दगड मेतक्याहून या ठिकाणी आणलेला होता आणि त्या दगडाची पूजा सुदाम कालेकर आणि त्यांच्या आईवडील या ठिकाणी करत होते. करता करता 1, 2, 4 असे भक्त वाढत गेले आणि या ठिकाणची सर्व तरुण मंडळी एकत्रित झाली गेली आणि मग त्या तरुण मंडळीच्या विचारातून पुढे एक चांगला विचार आला की हा दगड, या दगडाच्या माध्यमातून आपण या ठिकाणी संत सद्गुरू बाळूमामांच्या मंदिराची आपण निर्मिती करूया आणि म्हणून एक छोटंसं मंदिर त्या ठिकाणी स्थापन केलं. ते आजही या ठिकाणी गेली 5 वर्ष त्या स्थितीमध्ये मंदिर आहे. परंतु गेल्या 5 वर्षामध्ये दर रविवारी असेल, अमावस्येला असेल, महाप्रसादाचं आयोजन केलं जातं. तरुण मंडळी काम करत असताना सर्व भक्तांची सोय, मग उन्हाळा, पावसाळा, हिवाळा असो, तिन्ही ऋतूमध्ये बाळूमामांची सेवा यथोचितपणे चाललेली असते. मग रांगेतून दर्शन असेल, महाप्रसाद रांगेतून असेल आणि त्यानंतर पुन्हा धुनी भांडी करणं आणि आलेल्या भक्तांना सुद्धा, इतर वेळी आलेल्या भक्तांना सुद्धा संध्याकाळी आरतीनंतर, सकाळी आरतीनंतर सुद्धा महाप्रसाद देण्याचं काम केलं जातं. आज अनेक दातारांच्या, अनेक भक्तांच्या माध्यमातून एवढा मोठा महाप्रसाद, अगदी अमावस्येला सांगायला गेलं तर 3-3.5 हजार लोक महाप्रसादाचं या ठिकाणी लाभ घेत असतात. रविवारी 400 ते 500 लोक लाभ घेत असतात. सतत भक्तांची रांग या ठिकाणी लागलेली असते. अगदी गेल्या आठवड्यामध्ये अमावस्या झाली, पण आज त्याच नंतर 8 दिवसांनी हा वर्धापन दिनाचा 6वा सोहळा या ठिकाणी मोठ्या दिमाखामध्ये संपन्न झालेला आहे. तरी सुद्धा भक्तगण हजारोहून या ठिकाणी आलेले आहेत. याच्या भक्तीवरती ठेवलेली अपार श्रद्धा आहे, म्हणूनच हा 6वा वर्धापन दिन सुदाम बापू आणि त्यांचे सर्व सहकारी मित्र आहेत.